गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पद आहेत. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी अटी तटीची लढत चालू आहे. आदतचा रणसंग्राम आहे. कोण बाजी मारतय? पड्याल तुषार ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला तुषार ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक पाच चा निकाल, पाच चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून झालेली गाडी पालान अमोल कोळेकर कचरेवाडी ब या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र गेली तुषार ड्रायव्हर माळशिरसकरांनी.